नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मोत्याचे फूल कसे बनवायचे ते शिकणार आहोत. त्याच्याकरता लागणारे साहित्य सुई, कात्री, निळे आणि पांढरे मोती, तुंगूस. आता आपण फूल करायला सुरुवात करू. त्याच्याकरता आपण धाग्यामध्ये 8 मोती ओवून घेणार आहे. 5, 6, 7, 8. हे 8 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले. आता आपण हा जो पहिला मोती आहे हा ह्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. हे पहा, ही सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढून घेतली. आता आपण हे जे सुरुवातीचे 3 मणी आहे त्याच्यातून सुई बाहेर काढून घेऊ. धागा सिंगलच घ्यायचा, कारण प्रत्येक मोत्यातून आपल्याला सुई फिरवायची असते, त्याच्याकरता धागा आपण सिंगलच घ्यायचा आहे. हे पहा, अशी प्रत्येक मोत्यातून आपण सुई काढून रोल पक्का करून घेतला आहे मोत्याचा. आता हा जो उरलेला धागा आहे तो आपण कात्रीने कापून घेऊ. आता आपल्याला इथे मधोमध सुई आलेली आहे 2 मण्यांच्या मध्ये. आता आपल्याला आकाशी रंगाचे 3 मोती ओवायचे. 1, 2, 3. एक पांढरा, परत 3 आकाशी. 1, 2, 3. आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपण सुई वरती काढून घेणार आहोत. हे पहा, अशी सुई आपण काढून घेतली. तुम्ही कुठल्याही कलरचे मोती घेऊन फूल बनवू शकतात. माझ्याजवळ हाच कलर आहे. हे पहा, आता परत आपण 3 निळे मोती टाकू. 1, 2, 3. एक पांढरा, परत एक निळा.
आणि हे जे 2 निळे मोती आहे त्याच्यातून सुई वरती घेऊ, त्याच्या शेजारच्या पांढऱ्यावर ज्याच्यातून आपण धागा बाहेर काढला त्याच्यातून सुई बाहेर काढू आणि परत त्याच्या शेजारच्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढू. धागा प्रत्येक वेळेस ओढून घ्यायचा. आता परत 3 निळे मोती टाकू. 1, 2, 3, एक पांढरा. हे पहा, परत ज्या 2 निळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली, परत ज्या धाग्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई वरच्या दिशेने घेतली. हे पहा, अशी केली. आपण ह्या 3 पाकळ्या केल्या त्याच्यावर सुरुवातीला. आता आपल्याला इथे खाली पाकळी करायची आहे. अशा प्रकारे आपले फूल पूर्ण झालेले आहे. आता मी तुम्हाला खाली पाकळी कशी करायची ते दाखवणार आहे. त्याच्याकरता ह्या 3 मोत्यातून सुई आपण वरती काढणार आहोत. हे पहा, हे 2 मोती, हा एक मोती आणि हा पांढरा मोती. ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण परत 3 रंगाचे मोती घालणार. त्याच्यामध्ये मी गुलाबी रंगाचे मोती टाकते आहे. 1, 2, 3 आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच्यातूनच आपण विरुद्ध दिशेने सुई वरती काढणार आहे. हे पहा अशी. आणि लगेच त्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. 1, 2 आणि 3. हा पांढरा मोती. परत त्याच मोत्यातून सुई आपण बाहेर काढू.
परत आपण पुढच्या मोत्यातून सुई बाहेर घेणार आहोत आणि परत 3 मोती टाकायचे आपल्याला. 1, 2, 3. परत त्याच मोत्यातून सुई बाहेर घ्यायची आहे आणि परत पुढचे हे 2 निळे मोती, हा पांढरा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. परत आपल्याला 3 गुलाबी मोती टाकायचे आहे. परत त्याच मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. परत ह्या 2 मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर घ्यायची आहे. परत 3 मोती टाकायचे आहे. परत त्याच मोत्यातून सुई बाहेर घ्यायची आहे. आता परत आपल्याला 3 मोती ह्याच्यात घ्यायचे आहे. 1, 2, 3. परत त्याच मोत्यातून सुई बाहेर काढायची.
परत पुढचे हे 2 मोती, हा पांढरा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि परत हे 3 मोती गुलाबी रंगाचे टाकायचे आणि परत त्याच मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर घ्यायची आणि इथेच आपण परत ह्या मोत्यातून सुई काढून आणि इथे आपण गाठ पाडू. इथे आपण गाठ पाडून घेतली. हे बघ, असे गाठ पाडल्यानंतर आपण उरलेला धागा कापून घेऊ. असे आपले मोत्याचे फूल तयार झाले. मग व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.